कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्याच्या सीमेवरील एका निर्जन रस्त्यावर संध्याकाळच्या वेळी मीरा, सुमारे पंचवीस वर्षीय नावाच्या एका आकर्षक तरुणीने आपला नवा डाव टाकला. मीरा आणि तिच्या टोळीने दुचाकीस्वारांना लक्ष्य करून लूटमार करण्याची योजना बनवली होती. त्यांचे उद्दिष्ट साधे होते. दररोज नवीन गावात जायचे, लिफ्ट मागून सहानुभूती मिळवायची आणि निर्जन ठिकाणी नेऊन शिकार करायची. मीराने पायातील चप्पल तुटल्याचा आणि थकल्याचा अभिनय केला. तिचे हावभाव इतके निरागस होते की कोणताही संवेदनशील माणूस मदतीला थांबेल. त्या दिवशी विनोद नावाचा एक तरुण अभियंता त्याच्या नवीन स्पोर्ट्स बाईकने घरी जात होता. मीराला हातवारे करताना पाहून त्याला तिची दया आली आणि त्याने बाईक थांबवली. "भाऊ, प्लीज, मला फक्त पुढच्या वळणापर्यंत सोडाल का? माझी तब्येत ठीक नाही," मीराने गोड आवाजात विनंती केली. विनोदने जास्त विचार न करता तिला लिफ्ट दिली. बाईक सुरू झाली आणि मीराने सांगितलेल्या वळणाजवळ पोहोचताच तिने लगेच नवीन मागणी केली. "अहो, थोडं अजून पुढे. मला एका विशिष्ट मंदिरापाशी जायचं आहे," ती म्हणाली. विनोदला थोडी शंका आली, पण मीराच्या शांत चेहऱ्यामुळे त्याने बाईक पुढे नेली. विनोदने बाईक एका घनदाट झाडीजवळ थांबवली. ते ठिकाण लूटमारीसाठी निश्चित केलेले होते. मीराने शांतपणे खाली उतरून विक्रम, टोळीचा म्होरक्या आणि त्याच्या साथीदारांना इशारा केला. झाडीतून अचानक चार दणकट पुरुष, विक्रम, रमाकांत, परशा आणि सोम्या धावत बाहेर आले. त्यांच्या हातात लाठ्याकाठ्या होत्या. विनोदला काही समजण्याच्या आतच त्यांनी त्याला बाईकवरून ओढून खाली पाडले आणि घेरले. "चुपचाप तुझ्याकडे जे काही आहे ते काढून दे," विक्रम क्रूरपणे गरजला. भयभीत झालेल्या विनोदने त्याचे पाकिट, रोख रक्कम आणि कार्ड्स, महागडे घड्याळ आणि मोबाईल फोन काढून त्यांच्या हवाली केले. मीराने हसून त्याच्या गळ्यातील सोन्याची चेन ओढली. त्यांनी विनोदला बांधले, डोळ्यावर पट्टी बांधली आणि त्याची बाईक घेऊन पळ काढला. मीराच्या टोळीसाठी ही दररोजची गोष्ट झाली होती. ते लगेच दुसऱ्या जिल्ह्याच्या दिशेने रवाना झाले. त्यांना वाटले की त्यांचा हा लिफ्टचा प्लॅन कधीच पकडला जाणार नाही. पण प्रत्येक गुन्ह्याने पोलिसांच्या नोंदीत एक समान पद्धत, मोडस ऑपरांडी तयार होत होती. विनोदने पोलिसांना मीराचे अचूक वर्णन दिले, ज्यामुळे पोलीस उपनिरीक्षक पी एस I Dinesh Gaikwad यांनी या टोळीला पकडण्यासाठी एक धाडसी योजना आखली. दिनेश गायकवाड यांनी एक साध्या वेशातील ऑपरेशन सुरू केले. एका जुन्या बाईकवरून ते त्याच भागातील रस्त्यावरून फिरू लागले, जिथे टोळी सक्रिय होण्याची शक्यता होती. दुसऱ्या दिवशी सायंकाळी मीराने पुन्हा एका दुचाकीस्वाराला हात दाखवला आणि तो दुचाकीस्वार म्हणजे साध्या वेशातील दिनेश गायकवाड होता. मीराच्या सांगण्यावरून दिनेशने बाईक त्याच निर्जन झाडीजवळ थांबवली. मीराने सिग्नल दिला आणि टोळीचे सदस्य बाहेर आले. विक्रमने दिनेशची कॉलर पकडताच दिनेशने लगेच आपले पिस्तूल बाहेर काढले आणि हवेत एक गोळी झाडली. "पोलीस, जागेवर थांबा," त्याने कडक आवाजात गर्जना केली. गोळीचा आवाज ऐकताच झाडीत लपून बसलेल्या पोलीस दलाच्या टीमने मीरा आणि तिच्या साथीदारांना रंगेहात घेरले. मीरा आणि तिच्या टोळीला त्याच क्षणी अटक करण्यात आले. त्यांची लूटमारीची मालिका थांबली. या घटनेने लोकांना सावध केले. मदत करताना नेहमी सतर्क रहा.